महाड तालुक्यातील पडवी येथे राहणारी 29 वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार महाड MIDC police ठाण्यामध्ये नोंदवण्यात आली होती. बेपत्ता असलेल्या विवाहित महिलेची आई चंद्राबाई बबन सकपाळ, राहणार पंदेरी, यांनी याबाबत महाड MIDC police Thane येथे फिर्याद दिली होती. ज्योती साळुंके यांचे वडील यांना ज्योती साळुंके ही महाड येथे दवाखान्यात घेऊन गेली व पुन्हा आपल्या माहेरी पंदेरी येथे घरी घेऊन आली व नंतर मी माझे सासरी पडवी येथे घरी जाते असे सांगून निघून गेली. ती अद्यापपर्यंत माहेरी किंवा सासरी कुठेच आढळून आली नाही. याबाबत महाड MIDC police Thane येथे मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. काल दिनांक 28 मार्च रोजी ज्योती साळुंके ही स्वतः पोलीस ठाणे येथे हजर झाली. आपला पती दारू पिऊन रोज मारहाण करीत असे व चारित्र्यावर संशय घेत असल्यामुळे मी स्वतः माझ्या मित्रासोबत निघून गेली होती, असा जबाब ज्योती साळुंके हिने पोलीस ठाणे येथे दिला आहे. पतीच्या व सासरे मंडळींच्या त्रासाला कंटाळून मी हा निर्णय घेतला असल्याचे ज्योती हिने सांगितले आहे. महाड MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार RV Jadhav यांनी मिसिंगचा तपास पूर्ण केला आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.